दिनांक सतरा जून दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या बकरी ईद सणानिमित्त अ, देवरी अ, पोलीस स्टेशन अंतर्गत शांतता समितीच्या सदस्यांची आज दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस शनिवारी आपण मीटिंग घेण्यात आली. या मीटिंगमध्ये अ, काही आपल्याला ज्या पोलीस विभागाला सूचना अपेक्षित होत्या त्या नागरिकांकडून, शांतता समितीच्या सदस्यांकडून घेण्यात आल्या. तसेच अ, बकरी ईद ही अ, संपूर्ण देवरी उपविभागामध्ये अ, शांततेच्या व सौहार्दपूर्ण वातावरणामध्ये तसेच अ, हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक म्हणून बकरी ईद एक चांगल्या पद्धतीने साजरी व्हावी, शांततेच्या अ, मार्गाने साजरी व्हावी अ, यासाठी ही मीटिंग घेण्यात आली होती. चौदा, पंधरा, सोळा या तीन दिवसांकरिता आपल्या उपविभागामध्ये तसेच संपूर्ण गोंदिया जिल्ह्यामध्ये अ, नाकाबंदीचे आयोजन करण्यात आलेले आहे. ड्रंक अँड ड्राईव्ह केसेस तसेच अ, गोवंश वाहतुकीचे, गोवंश हत्या याबाबत देखील आपण अ, योग्य ती काळजी घेत आहोत. अ, तसेच अ, सर्व माझ्या मुस्लिम बांधवांना अ, बकरी ईदच्या अ, शुभेच्छा देतो व अ, आपण सर्वांनी मिळून शांततेच्या मार्गाने बकरी ईद साजरी करावी असे मी आवाहन करतो.
टेम्परेचर ज्यादा हो गया था, इसलिए वो कम हो गया.
नाही, पण आता बघा, आठ दहा दिवसात मग मच्छर दिसूनच नाही राहिले.
म्हणजे डांगे साहेबांच्या अ, हद्दीमध्ये सगळं व्यवस्थित चालू आहे. काय बाकीचे रेग्युलर जे आपले पब्लिक ऑर्डरचे जे विषय असतात, ट्रॅफिक म्हणा किंवा बाजाराच्या दिवशी येतात, ते जास्त नाहीत आढळले मला तीन चार महिन्यामध्ये या आपल्या परिसरामध्ये, तरी देखील आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.